चिपळूणमध्येही मुसळधार पावसाची हजेरी. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. वाशिमच्या रिसोड तालुक्यात मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना मोठा पूर, अडकलेल्या जनावरांना सुखरूप स्थळी हलवलं. धाराशिव जिल्ह्यात जोरदार पाऊस, तेरणा नदीला पूर. तेरणा नदीच्या पाण्यानं टेंभुर्णी लातूर रोडवरील वाहतूक विस्कळीत, तर भूम तालुक्यातील वंजारवाडी गावात विश्वरूपा नदीचं पाणी शिरलं. नाशिकच्या नांदगावमध्ये मुसळधार पाऊस, शहरातील शाकंभरी आणि लेंडी नदीला पूल, सबवेमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांची मात्र तारांबळ. रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे प्रवेशद्वारावरच पाणी साचलं. बाजारपेठ आणि बसस्टँड परिसरात गुडघाभर पाणी साचल्यानं वाहन चालकांचा पाण्यातून प्रवास. जालन्याच्या परतूरमध्ये जोरदार पावसाची हजेरी. टाकळीमधील कसुरा नदीला पूर, पुलावरून पाणी वाहत असल्यानं गावांचा संपर्क तुटला. लातूरमधील तावरजा नदी परिसरात पूरस्थिती, शेतपिकांचं मोठं नुकसान. भुषणीतील बंधाऱ्याचे दरवाजे वेळेत न उघडल्यानं पूरस्थिती निर्माण. धाराशिव जिल्ह्यातील पावसाच्या रौद्ररूपानं मांजरा नदीला आलेल्या महापुरामुळे शेतीचं मोठं नुकसान, काही जनावरही दगावली. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस. माधान गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. नाशिकच्या नांदगावात मुसळधार पावसाची हजेरी. शहरातील शाकंभरी आणि लेंडी नदीचं पाणी रस्त्यावर वाहू लागलं.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.